प्रतिबिंब जनमानसांचे.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये राजकीय रणधुमाळी, Sagar Murtadkar मैदानात उतरले अन दोन नेत्यांना घाम. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दहा मधून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार Sagar Murtadkar यांनी ड प्रवर्गातून आपला उमेदवारी अर्ज दाखल करताच राजकीय समीकरणे ढवळून निघाली आहेत. त्यांच्या एंट्रीने समोरचे उमेदवार शिवसेनेचे सचिन जाधव आणि माजी नगरसेवक Mudassar शेख यांना अक्षरशः घाम फुटल्याची चर्चा रंगू लागली आहे. पदावर नसतानाही वर्चस्व ग्रुपच्या माध्यमातून Sagar Murtadkar यांनी प्रभागात रस्ते, पाणीपुरवठा, नागरी सुविधा अशा अनेक विकास कामांना गती दिली. ही कामे आमदार Sangram Jagtap यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभावीपणे मार्गी लावण्यात आली. त्यामुळे काम करणारा कार्यकर्ता अशी ठाम प्रतिमा त्यांनी नागरिकांमध्ये निर्माण केली आहे. या उलट प्रतिस्पर्धी उमेदवारांनी शहराच्या राजकारणात अधिक लक्ष घालत प्रभागाकडे दुर्लक्ष केल्याचा ठपका स्थानिक नागरिकांकडून ठेवला जातोय. याच नाराजीचा फायदा Sagar Murtadkar यांना होणार अशी जोरदार चर्चा प्रभागात सुरू आहे. एकंदरीत Sagar Murtadkar यांच्या उमेदवारीने प्रभाग क्रमांक दहा मधील लढत चुरशीची झाली असून राजकीय तापमान चांगलेच वाढले आहे.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar news twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.